राज्यात पेट्रोल डिझेल पुरवठा ठप्प, हजारो टँकर पेट्रोल कंपन्यांच्या डेपोबाहेर. राज्यातील इंधनाची वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांनी देशव्यापी संपात सहभाग घेतला आहे. सोमवारपासून हा संप सुरू झाला असून राज्यातील अनेक भागात पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण झाली आहे. मनमाड येथे सर्व कंपन्यांचे डेपो आहेत. या डेपोमधून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात इंधन पुरवठा केला जातो. केंद्र शासनाने आणलेल्या नवीन वाहन कायद्याच्या विरोधात ट्रक, टँकर चालकांनी देशव्यापी संप सुरू केला आहे. या संपात महाराष्ट्रातील ट्रक आणि टँकर चालक सहभागी झाले असून राज्यातील पेट्रोल पंपांना होणारा इंधन पुरवठा विस्कळीत झाला आहे. मनमाड येथील H P C L, B P C L, Indian Oil आणि गॅस प्लांटमधून राज्यातील अनेक भागात इंधन पुरवठा होतो. संपामुळे हजारो टँकर डेपो बाहेर थांबले आहेत. या संदर्भात सोमवारी झालेली बैठक निष्फळ ठरली. मनमाड येथे सर्वच इंधन कंपन्यांचे डेपो आहेत. या डेपोमधून उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात इंधन पुरवठा होतो. संपामुळे या ठिकाणावरून होणारा पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा पूर्णपणे ठप्प झालाय. प्रकल्पातून इंधन आणि गॅस सिलेंडर वाहतूक करणारे टँकर बाहेरच पडले नाहीत. वाहनचालकांचे इंधन प्रकल्पाबाहेर आंदोलन सुरू आहे. इंधन व गॅस प्रकल्पातून वाहतूक करणाऱ्या पंधराशे वाहनांची चाके थांबली आहेत. मनमाड येथील इंधन प्रकल्पातून करण्यात येणारा इंधन पुरवठा ठप्प झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशात इंधन तुटवडा जाणवणार आहे. नाशिक जिल्ह्यातील पेट्रोल पंपातील इंधन संपत आलं आहे. वाहनचालकांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी महसूल अधिकारी, प्रकल्प अधिकारी, आरटीओ आणि पोलीस यांच्या उपस्थितीत मंगळवारी बैठक होणार आहे. या बैठकीला जिल्हाधिकारीसुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. सोमवारी या संदर्भात दोन बैठका झाल्या, परंतु या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. यामुळे पुन्हा बैठक होणार आहे. शिर्डीत वाहनधारकांना जिओचा दिलासा मिळत आहे. रिलायन्स कंपनीचे पेट्रोल पंप सुरू असल्याने इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंपांवर वाहनधारकांची गर्दी झालेली आहे.